नमस्कार मित्रांनो, हे पुस्तक मी आत्ता वाचून काढलं. हे पुस्तक कोणाचं माहिती आहे? महाराष्ट्रातील ख्यातनाम साहित्यकार, कादंबरीकार म्हणजे शिवाजीराव सावंत. आणि हे पुस्तक लिहिलेलं आहे मृत्युंजय, आपल्या महाभारतातील एक मुख्य नायक कर्ण याच्या जीवनावर. या मृत्युंजयाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे असं की मृत्युंजयाचे आतापर्यंत अनेक भाषेमध्ये अनुवाद झालेले आहे. त्याचबरोबर मृत्युंजयाला कुठले कुठले पुरस्कार भेटलेले आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघूया. मृत्युंजयला सर्वात पहिले एकोणीसशे अडुसष्ट चा उत्कृष्ट वाङ्मय पुरस्कार हा महाराष्ट्र शासनाकडनं मिळाला. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर रोजी दैनिक केसरी मराठा संस्था पुणे यांच्यातर्फे दिला जाणारा साहित्य सम्राट न चिं केळकर पुरस्कार मिळाला. तिसरा पुरस्कार हा ललित मासिक मुंबई यांनी ललित मासिक या नावाने हा पुरस्कार एकोणीसशे त्र्याहत्तरला दिला. त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये विवेक संस्थान कलकत्ता पुरस्कृत पूनमचंद भुतोडिया यांनी हा पुरस्कार एकोणीसशे शहाऐंशी साली दिला. त्यानंतर गुजरात सरकारमार्फत गुजरात सरकार अनुवादाला गुजरात सरकार राज्य साहित्य अकादमीचा एकोणीसशे नव्वदचा पुरस्कार मिळाला. त्यानंतर केंद्रीय साहित्य अकादमी दिल्ली यांच्यामार्फत परत यांना पुरस्कार दिला गेला एकोणीसशे ब्याण्णवला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, एकोणीसशे शहाऐंशीला भारतीय ज्ञानपीठ नवी दिल्लीचा बारावी बारावा मूर्तिदेवी पुरस्कार हा राष्ट्रपती, त्यावेळेचे उपराष्ट्रपती डॉक्टर के आर नारायण यांच्या हस्ते मृत्युंजयाला दिला गेला. म्हणजे मृत्युंजय हे फक्त मराठी माणसापर्यंत नाही तर भारतातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोचलेलं असं सुंदर कादंबरी कादंबरी आहे. आणि त्यातून कर्ण हा प्रत्येक भारतीयाच्या मनावर शिवाजी सावंतांनी कोरण्याचं काम केलं. धन्यवाद.